कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बेलगाव येथील सप्ताहात श्री रामराव लक्ष्मण वानखेडे आणि त्यांच्या पत्नी यांच्या वतीने श्री संत गजानन महाराज संस्थान बेलगाव येथील सेवाधारी आठ ते दहा गटांना साडी वाटप करण्यात आलं. अखंड हरिनाम सप्ताहाचे अकरा वर्ष सुरू हरिनाम सप्ताहाला मोठे महत्त्व आहे. यामध्ये सात दिवस विविध प्रकारचे संत वाङ्मयाचा अभ्यास करणाऱ्या हरिभक्त पारायण विदर्भ भूषण शिवमहापुराण कथाकार हरिभक्त पारायण श्री अनिल महाराज चेके, जिल्हा बुलढाणा महाराज यांच्या सुंदर गोड आवाजात सात दिवस नागरिक यांना शिवपुराण यांचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच ज्ञानेश्वर पारायण वाचक हरिभक्त पारायण श्री ज्ञानेश्वर महाराज आखरे यांच्याकडून श्री ज्ञानेश्वर पारायण वाचक करण्यात आले. संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकारामपर्यंत विविध संतांच्या रचना असलेल्या अभंगावर तत्वचिंतन मान्यता येते, ज्याद्वारे मनुष्य जन्म ईश्वर नामाचे विशद केले जाते. रामजन्म अर्थात रामनवमी, हनुमान जन्मोत्सव, कृष्ण जन्म अर्थात कृष्ण अष्टमी आणि गोपाळ काला विविध ज्ञान त्यांच्या मार्गदर्शन दिले जाते. महाराष्ट्रातील बहुतांश गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी पार पाडतात. यावेळी बेलगाव गावातील सर्वच ग्रामस्थ आणि नवयुवक मोठ्या संख्येने नियोजन करतात. तसेच दररोज संध्याकाळी कीर्तन करण्यात येते आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. शेवटच्या कीर्तनामध्ये निसर्ग राजाने हजेरी लावली असताना सुद्धा पावसामध्ये हरिभक्त पारायण श्री संग्राम बापू भंडारी आळंदी देवाची यांचे संध्याकाळचे शेवटचे कीर्तन असताना अगदी पाऊस सुरू असताना महाराज आणि नागरिक यांनी कीर्तन सुरू होते आणि वरुण राजा वरून बरसत होता. पण हरिभक्त पारायण श्री मृदुंगाचार्य श्री गजानन महाराज खोरणे यांनी साथ दिली. तसेच टाळाच्या गजरात वारकरी आणि लहान मुले यांचाही समावेश होता आणि यामध्ये सुंदर गोड आवाजात गायनकार हरिभक्त पारायण भारत महाराज बोरकर तसेच हरिभक्त पारायण मधुकर महाराज अवचार हे होते. गावातील नागरिक यांच्या संयोजनाने होत असते.
आजूबाजूच्या गावातील लोकांना देखील यावेळी सप्ताहाचे आमंत्रण दिले जाते. यातून गाव परिसरातील सर्व टाळकरी, माळकरी, भाविक, भजनी मंडळ एकत्र येऊन हा सप्ताह साजरा करत असतात. जसा जसा काळ बदलत गेला तसतसं सप्ताहाचे स्वरूप देखील बदलत गेले. आता याला मोठ्या प्रमाणावर आधुनिक टच मिळाला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीला खऱ्या अर्थाने संत परंपरेचं अनुष्ठान लाभलं आहे. संत परंपरेमुळे महाराष्ट्राला मोठा वारसा लाभला आहे. याच माध्यमातून हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरात पोहोचायला मदत झाले. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत सावतामाळी, संत सोपानदेव अशा विविध संतांनी आपल्या अभंगातून, निरूपणातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचं काम केलं. डेकोरेशन असलेला मोठा मंडप आणि मोरया साऊंड सिस्टीम अंचळ यांचे होते. भव्य व्यासपीठ, गावागावात मोठमोठे बॅनर, कार्यक्रम पत्रिका, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायक, वादक याची मांदियाळी असा भव्य आणि आधुनिक स्वरूप आता अखंड हरिनाम सप्ताह लाभला आहे. रोजच्या कीर्तनाला टाळकरी, पखवाज वादक, पेटी वादक, गायक, विनाधारी अशा सर्वजण पांढऱ्या शुभ्र कपड्यात हजर असतात. डोक्यावर टोपी, खांद्यावर उपरणे, गळ्यात टाळ, कपाळावर बुक्का असा एकंदरीत पेहराव असतो. कीर्तनाची वेळ साधारण रोज रात्री नऊ ते अकरा अशी असते. निमंत्रित महाराज पांढरा शुभ्र फेटा बांधून हजर होता. त्याच्या बाजूला चोपदार उभा असतो. विनाधारी महाराजांकडे विना देतात आणि एकमेकांच्या पाया पडतात. गायक रामकृष्ण हरी भजनाने सुरुवात करतो. हे भजन संपल्यावर रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. हा अभंग घेतला जातो आणि शेवट काल्याचे कीर्तन झाल्यानंतर मोठा महाप्रसाद वितरण करण्यात येतो आणि गावातील नागरिक आणि आजूबाजूचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.